जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी या विषयामधील शब्दसिद्धी हा टॉपिक बघणार आहोत. यामधील फारसी शब्द याची ट्रिक. हकीकतच्या डावपेचमध्ये पेशव्याच्या फडणवीस कामगार नोकरीची अब्रू वाचवण्यासाठी पोशाखावर अत्तर मारून बाजारात गेला. तेथे जुलूमजबरी करणाऱ्या गुन्हेगारास बगीचात मस्ती मस्करी करताना पकडले. इनाम म्हणून पेशव्याने कागदावर मेवा मिठाई दिली. सौदागरने बाजारात गुलाब, बारदाना, गालिचा, पालखी, दिवाणखाना ही दौलत अक्कल हुशारीने विकली. यामधील शब्द हकीकत, डावपेच, पेशवा, फडणवीस, कामगार, नोकरी, अब्रू, पोशाख, अत्तर, बाजार, जुलूम, जबरी, गुन्हेगार, बगीचा, मस्ती, मस्करी, इनाम, कागद, मेवा, मिठाई, सौदागर, गुलाब, बारदाना, गलीचा, पालखी, दिवाणखाना, दवाखाना, दौलत, अक्कल, हुशारी इत्यादी फारसी शब्द आहे. काल आपण पोर्तुगीज शब्द बघितले, आज फारसी, उद्या अरबी शब्द बघणार आहोत. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा.